नामवंत युवा समाज प्रबोधनकार, महाराष्ट्राची बुलंद तोफ, शिवव्याख्याते शिवश्री ॲडव्होकेट रोशन पाटील साहेब पुढील 10 मिनिटांमध्ये इथे उपस्थित राहतील. याची सर्व समाजातील बंधू भगिनी अशी विनंती करतो.
तर बघा, अशा प्रकारे आमचं मैदान तर रेडी झाला.
आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सन्माननीय वासुदेव साळवी साहेब हे रोशन साहेब पाटील.
तर आता बघा, इकडे मैदान तर रेडी झाला. आता बटाटे सुरुवात केला नाही आहोत. आता थोड्याच वेळात स्पर्धा सुरू होत. तोपर्यंत तुम्ही काही जाऊ नका, बघत राहा बटाटा शर्यत. अरे बापरे.
ए दीपू, नसणार तुम्ही केजी वाईज, इयत्ता वाईज उभं करा.
दीपोय, दीपोय, तू काय करू?
नंतर डायरेक्ट विनरला फक्त नाव घे.
पुढं मग त्यांना टिक मार्क.
तर आता बघू शकतास, इकडे स्पर्धक सगळे उभे राहिले आहेत.
एक नंबर नाव घे. ओके. हा, नाही, नाही.
बाबू, 6 नंबर, 6, 6 झाले.
निधी दिगंबर शिंदे. ये इथे. हा, इथे. Okay, good, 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 good. आता बरोबर. हा, ये. 2 नंबर. आता हे सर्वांना पहिला केजी वाल्यांनाच टाकू, म्हणजे त्यांच्यामधून, हा? हा, हा. बरोबर होईल ना? केजी वाले.
थ्री.
तर आता इकडे बघा बटाटा शर्यत. अरे वा, अरे पिंकी शाबास. अरे.
भागो, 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 भागो. प्रितेश, विघ्नेश.
अरे, अरे.
प्रित्या, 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 भाग, प्रित्या, भाग.
अरे, अरे.
भाग, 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 फर्स्ट नंबर, भाग, भाग.
अरे, प्रितेश, अरे भारी. अरे शाबास, शाबास.
प्रित्या, भाग.
शेवटला बकेट घ्यायचा आहे.
बटाटा सगळं एकत्र कर.
एकत्र, हा, हा. अरे धाव, धाव, अरे.
धाव, बटाटो बाहेर पडता कामा नये, बटाटो बाहेर पडता कामा नये.
अरे शाबास, परत धाव. अरे.
बटाटो परत.
ठेव, ठेव.
चला, विनय, विजय, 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 अरे.
तिकडे, तिकडे बघा, तिकडे नंबर बघ.
दोन, दोन, दोन.
तू त्या साईडला उभा राहा, प्रवीणाच्या बाजूला. दीपूला, दीपूला, दीपूला. एक, दोन, तीन.
चला, धावा, धावा. कोकाटे, कोकाटे.
टाळ्या वाजवायच्या आहेत मुलांसाठी.
अरे, शाबास,
टाळ्या, शाबास. टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
शाबास, शाबास. अरे चिंटू, धाव. अरे, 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 पळ, पळ, ए चिंटू. बघा स्पर्धक. हा, वाढली. अरे वा, बटाटे पडती. हात मार, हात मार, हात मार, हात मार. हा, बरं बाटी. अरे, काव्य हरवला. काव्य, काव्य एक.
थ्री.
ए, तुम्ही कोणी हात नाही लावायचा त्याला.
शबास शबास पाहुण्या शबास.
प्रेक्षकांना बघू दे.
हा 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 ओके, लिहिलं लिहिलं.
शर्यतीमध्ये भाग घेत आहेत. चौथी ते सहावी. हे अजून चौथी ते सहावी कोण बाकी आहे? हा ठीक आहे, हा ठीक आहे, त्यांना नंतर घे.
हा हा
हा
फायनलला
हा बरोबर. पाय लाईनच्या मागे घ्या थोडा कोण तो. हा 1 2 3.
हे बघूया हर्षा हर्षा शबास.
अशा तऱ्हेने झटापटीचा खेळ चालू आहे आणि प्रेक्षकांच्या टाळ्यांचा थोडा अभाव आहे या ठिकाणी, कारण खेळाडू आपली तत्परता दाखवत आहेत आणि हर्ष मला वाटतं पहिला येणार आहे.
अरे हा हा याच्यामध्ये
हो, साळव्यांचं बरोबर कधीच पोचलो रे बाबा.
हर्ष आणि विकी. हर्ष आणि विकी.
हर्ष हर्ष
हर्ष आणि विकी.
पाटालाच धावता ना तिकडे वर जर चढणेक जाता ना.
शबास.
ती अरुण शिंदेची आणि ती खालची होती.
हा शिंदे सरकार, शिंदे सरकार. होय शिंदे सरकार जोरात.
याच्यानंतर संगीत खुर्ची जोरदार तयारी करून यायची आहे.
हो धाव की गो.
अरे.
तू म्हटलेलं नाही आणि cancel आहे, कॅन्सल आहे बाबा.
Stop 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 stop. 1 2 1 पळतास काय?
असंच धावतात आहे.
काय लहान पोरा बरी खेळली तुमच्यापेक्षा.
1 2 3.
अरे अरे हे बबलूचा बटाटो.
अरे तो बटाटोच घेतो रे देवा. ओ, ये बघ.
अरे हे
शपथ. उसळला नाही रे बाबा, उसळला नाही.
अरे रे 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 आयच्या अरे अरे शबास शबास.
उसळता रस्ता, उसळता रस्ता.
अरे आउट आउट.
ए बटाटा बरोबर प्रॉपर ठेवायचा आहे, बटाटा प्रॉपर ठेवायचा आहे, नाही तर आउट केलं जाईल. बटाटा प्रॉपर केलं करायचा आहे. विघ्नेश मला वाटतं पळालेला आहे 1 नंबरचा.
बापरे.
विघ्नेश आलेला आहे केव्हा चाललंय. हे पाठाराचे पोरगीच असे असतात, ते पाठारात लय धावतात तिकडं.
हा तो 2 नंबर, तो 2 नंबर, हा तो 2 नंबर, 1 नंबर, 2 नंबर.
विघ्नेश एक नंबर. तुझं नाव सांग.
काव्या सचिन पेंडुरकर, विकेश सायली कोकाटे.
तर आता बघा इकडे फायनल सामनो. हा हा
आता तुमची फायनल आहे, त्याच्यामधून 2 नंबर येणार. ओके फायनल.
ए बाजूला तू, ए मुली बाई.
ओके विकेश राहिला आपला विकेश आणि हा विघ्नेश.
काव्या आणि निविका.
दीपू रेडी?
ए थांब, रेडी रेडी.
1
हा थांब, ते लाईटच.
2 3.
हा.
पाटारा तो पोरगो बघूया आता काय करता.
अरे पिंशा, अरे अरे रे पिंशा पिंशा.
राजारामाक पाठी काढला पण.
हा पाठी. हा मारे मी अरे
वा प्रितेश पिन्सू आलेला आहे 1 नंबर.
बाबले सगळे बटन लावून घेतला ना.
हा अथर्व.
हर्ष बाबूराव साळवे, विक्रांत प्रकाश खांडेकर, वैभवी महेश पारकर, स्मरणिका निलेश खांडेकर, वैष्णवी अरुण शिंदे.
जा जा.
पुन्हा एकदा नाव घेतो हा. पार्थ अनिल गोरुले, अथर्व हर्ष बाबूराव साळवे, विक्रांत प्रकाश खांडेकर, वैभवी स्मरणिका निलेश खांडेकर, वैष्णवी अरुण शिंदे.
हे फायनल आहे, त्याच्यामधून 2 नंबर काढले जाणार.
ए येलो येलो ड्रेस. रेडी रेडी सर्व. एक, दोन, तीन.
अरे शबास शबास, फायनल फायनल सामना फायनल.
भागो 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 भागो, भाग मिल्खा भाग.
अरे अरे जोरात जोरात. अरे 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 हा हर्ष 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 तो दोन दोन झाला झाला.
चला, झाले ना आता फायनल?
बटला बटाट लावा, बटाट लावा. हा ए तू सरळ लाव, सरळ लाव. ए आता स्पर्धा नाही, हरलोच तू, सरळ लाव बटाटे. <laughs>
चला, आता फायनल टाका. विघ्नेश राजाराम साळवी, तेज नंदराज भोवळ.